बघायला येण्याआधी मी जितेंद्रला फोन करून म्हणाले होते की मी नोकरी करणार नाही. मला घरात रमायला, माझे छंद जोपासायला, नवरा मुलांना वेळ द्यायला खूप आवडतं. जर तुम्हाला हे चालणार असेल तर बघायला या. जर जोडीदाराने नोकरी करावी अशी तुमची अपेक्षा असेल तर उगाचच दोघांचाही वेळ वाया जायला नको. बघायला नाही आलात तरीही चालेल. <laughs> तेव्हाची मी आणि आजची मी खूप वेगळी आहे. ह्या तीन साडेतीन वर्षात खूप बदल झालाय. सगळ्याच गोष्टींमध्ये बदल झालाय आणि ह्या सगळ्या बदलांना सामोरं जाणं सुद्धा आव्हानात्मक होतंच, पण मजा आली. पुढे काय कसं माहीत नव्हतं. संसार छान चालला होता. घरी खूप एकटं राहावं लागत असल्यामुळे माझं वाचन वाढलं, लिखाण वाढलं. असं म्हणतात एखाद्या गोष्टीच्या सरावात असलो की आपण त्यात अग्रेसर होत जातो. माझ्या छंदांच्या सरावामुळे अनेकांना प्रोत्साहन मिळू लागलं आणि मला नवनवीन गोष्टी करण्याचा उत्साह वाढू लागला. लग्नानंतर मैत्रिणींच्या सुद्धा गप्पा बदलतात, बरेच अनुभव येतात, ऐकायला मिळतात. सकारात्मकतेसोबतच नकारात्मकसुद्धा बदल घडतात. त्या बदलांमध्ये सकारात्मकता कशी टिकवून ठेवायची याचा विचार करताना, अभ्यास करताना प्रत्येकालाच याची गरज आहे याची जाणीव होत गेली. सुधामूर्तींना वाचताना नेहमी मला वाटायचं की आपल्या हातून समाजासाठी थोडंफार काहीतरी व्हावं, पण ते अशा रूपात होईल असं कधीच वाटलं नव्हतं. एखाद्या गोष्टीचं वेड लागतं म्हणतात ना, त्याचा प्रत्यय यायला सुरुवात झाली आहे. काहीतरी वेगळं मला आवडेल तेच मला करायचं होतं, पण काय ते मला माहीतच नव्हतं. ते आपोआप सापडत गेलं आणि त्यामुळे इतरांचं आयुष्य सोपं होईल, मी आर्थिकदृष्ट्या खंबीर होत जाईन असं मला कधीच वाटलं नव्हतं. काही वेळेला काही गोष्टींमध्ये माणसाने समाधानी नसावंच, जसं की नवं शिकण्यामध्ये, आपल्या कामांमध्ये. कालपेक्षा आजचा दिवस उत्तम जगण्यासाठी कधीच माणसाने समाधानी होऊ नये, नाहीतर मग नकारात्मकतेचा मारा आपल्यावरती व्हायला सुरुवात होते. बऱ्याचदा ना आपण त्याच विचारांच्या चौकटीमध्ये संपूर्ण आयुष्य घालवतो. बऱ्याच गोष्टींचा आनंद घेणं राहून जातं. सतत स्वतःला चॅलेंज करत राहिलो तर मग आपल्यातही सुधारणा होते, त्याचसोबत कोणत्या गोष्टींना महत्त्व द्यावं याचंसुद्धा ज्ञान मिळत जातं. ह्या तीन साडेतीन वर्षात मी इतकं शिकले की एकदा का एखाद्या गोष्टीमध्ये उतरलं की मग बऱ्याच वाटा आपल्याला बोलावू लागतात.
फक्त त्यात उतरणं खूप महत्त्वाचं असतं. ती पहिली पायरी चढणं खूप गरजेचं असतं. सुरुवातीला बऱ्याच चुका होतात, गोष्टींमध्ये परफेक्शन नसतं, पण त्यात आपण घुसलो की शिकत जातो. ज्या गोष्टी पूर्वी अवघड वाटायच्या त्या शिकता शिकता कधी आणि कशा सोप्या वाटू लागतात आपल्यालाच कळत नाही. एखादी नवी सुरुवात करणं, स्वतःमध्ये छोटे बदल घडवत राहणं ही खूप कठीण गोष्ट आहे, मला माहिती आहे. पण ते करत असताना आपल्यात किती सुधारणा होते आणि जीवन जगत असताना ही सुधारणा होणं खूप गरजेचं आहे, असं नाही का वाटत तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे, सुखाकडे नेणारा मार्ग नसतो, सुख हाच मार्ग असतो. जेव्हा एखादं काम आपण स्वइच्छेने आनंदाने करतो ना, तेव्हा आपला आनंद अधिक अनुभवता आपल्याला येतो. आणि जेव्हा अखेरीस शेवटी ते काम पूर्ण होतं तेव्हा आपल्याला खूप समाधान वाटतं, शांतता मिळते, एक आनंद मिळतो आणि ते काम आपल्याला सतत करावंसं वाटतं, त्याचं आपल्याला ॲडिक्शन होतं. आणि हेच तर सुख आहे ना, असं मला वाटतं बरं का, की स्वतःमध्ये बदल होताना पाहणं, रोजचा दिवस कालपेक्षा उत्तम करण्याचा प्रयत्न करणं. काल चार कामं झाली आहेत तर आज सहा कामं पूर्ण व्हायला पाहिजेत. अवांतर कामं, अवांतर वाचन, अवांतर लिखाण, जे काही आपल्याला आवडतं ते कालपेक्षा आज जास्त व्हायला पाहिजे. आणि हेच तर सुख आहे. आजूबाजूला दुःख असणार, नकारात्मकता असणार, प्रॉब्लेम्स असणार, पण या सगळ्यातून कुठेतरी शांतता मिळावी, आनंद मिळावा म्हणून तर या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. जर आपण सुखाची वाट पाहत बसलो ना, तर ते सुख कधीच आपल्याकडे चालून येणार नाहीये. खरं तर सुख आपल्यामध्येच आहे, आपण ते शोधायला कमी पडतोय. आपलं लक्ष इतकं त्रासांकडे, वेगवेगळ्या नकारात्मक गोष्टींकडे, परिस्थितींकडे लागलेलं असतं की आपल्याकडे काय काय आहे आणि आपण काय काय करू शकतो त्यातला आनंद घ्यायलाच आपण विसरतो आणि मग सुख कधीच आपल्याकडे येत नाही. आपल्याला सुखाचा मार्ग बनवावा लागतो आणि सुख हाच मार्ग असतो. कोणतीही गोष्ट करताना ती आनंदाने साजरी करून करूयात ना. मला हे करणं भाग आहे, हे माझं कर्तव्य आहे, मला ते करायलाच पाहिजे, शी बाबा मी हे नाही केलं तर काय होईल, या अशा सगळ्या वृत्तीपेक्षा मला हे करावंसं वाटत आहे ही वृत्ती आपण बाळगूयात. आपण स्वतःला सांगूयात की हां, मला जे काही मी करतेय ते करण्यामध्ये आनंद मिळतोय. जर मिळत नसेल तर मी तो शोधतीये, मला छान वाटतंय, मी समाधानी आहे, त्याचबरोबर मी प्रयत्नशीलसुद्धा आहे नवनवीन गोष्टी करण्यासाठी. मला कोणीतरी स्वीकारावं, माझी कोणीतरी निवड करावी, माझं कोणीतरी कौतुक करावं, मला किती त्रास आहे, हे सगळं म्हणत बसण्यापेक्षा आपणच आपल्या सुखाच्या मार्गाचा, आपल्या सुखांचा स्वीकार करूयात.
आपल्याला जे करायला आवडतं ते निवडूयात आणि रोज थोडा वेळ काढून ते करूयात. ते करायला सुरुवात केल्यावर कोण जाणे त्यातून वेगळं काहीतरी छान आणि मोठं घडेल. दुःख, त्रास, यातना, वेदना सगळं आपल्या आजूबाजूला आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत असणारच आहे. पण म्हणून आपल्याला थांबायचं नाही आहे ना. हे आयुष्य परत आपल्याला मिळणार नाही आहे आणि म्हणूनच रोजचा दिवस कसा आनंदात जगता येईल ह्याकडे लक्ष देऊयात. नको सतत त्याच त्याच नकारात्मक गोष्टींवरती चर्चा करायला. काहीतरी चांगलं शिकूयात, काहीतरी वेगळं करूयात, स्वतःचा आनंद स्वतःच शोधूयात. इतकं सगळं ऐकल्यानंतर तुम्ही तुमचा आनंद लगेचच शोधायला सुरुवात करणार आहात याचा मला पूर्ण विश्वास आहे.